त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रामपंचायत अंतर्गत बोरपाडा, मांजरमाळ या पाड्यावरील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. या आशयाच्या बातम्या काही प्रसार माध्यमातून प्रसारित झाल्या होत्या. त्याच अनुषंगाने दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार Lokshastra Newsने थेट ग्रामपंचायत वरसविहीर या ठिकाणी पोहोचून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. बोरपाडा या ठिकाणी जल जीवन मिशन अंतर्गत विहिरीचे काम सुरू करण्यात आले होते, परंतु गावातून काही नागरिकांनी ते काम बंद पडले असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. धरणातून पाईपलाईन व्हावी अशी त्यांची मागणी असल्याचे बोलले जात होते, परंतु बोरपाडा गावातील बहुतांशी नागरिकांनी गावातील विहिरीचे काम पूर्ण करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी देखील केली आहे. सध्या बोरपाडा येथे ग्रामपंचायत मार्फत पिण्याच्या पाण्यासाठी टँकरने व्यवस्था केली असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. नागरिकांनी असेही सांगितले की सध्या सुरू असलेल्या विहिरीची पडताळणी ग्रामसेवक.